नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण फुलगोबीची भाजी बनवणार आहोत. थोडीशा वेगळ्या पद्धतीने आणि झटपट होणारी आणि खूप टेस्टी लागणारी भाजी आहे. तसेच ज्यांना फुलगोबी ही आवडत नाही तेही ही भाजी आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. फुलगोबी ही मी कट करून घेतलेली आहे. ती आपल्याला गरम पाण्यात थोडीशी उकळून घ्यायची आहे. यामुळे त्यामधले जे अळी वगैरे काही असेल किंवा औषध मारलेलं असतं तेही नष्ट होईल. थोडीशी हळद घालायची आहे. पाच मिनटं आपल्याला गरम पाण्यातही उकळून घ्यायची आहे. त्यानंतर भाजीसाठी टोमॅटो, कांदा, लसूण, आलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. टोमॅटो हे छोटे असल्याने मी चार घेतले आहे. तुम्ही मोठे दोन घेतले तरीही चालेल. आपली फुलगोबी ही गरम पाण्यातून काढून घेतली आहे. यामध्ये आपल्याला हळद, एक चमचा लाल तिखट, भाजीमध्ये तुम्हाला किती मसाले घालायचे त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे. तसेच यामध्ये मी धना जिरा पावडर आणि दोन चमचे बेसन घालत आहे. थोडंसं मीठही घालायचं आहे. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजीसाठी घेतलेले आपण कांदा हा बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटो, आलं, लसूण हे दळून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये फोडणी करून घेऊ. यासाठी कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. मोहरी, जिरे, कढीपत्ता यामध्ये घालून घ्यायचा आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा छान आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आपला कांदा हा परतला आहे. यामध्ये आता आपल्याला टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे. आपला मसाला हा परतून तयार झालेला आहे. छान असा कोरडा झालेला आहे. यामधलं पाणी पूर्णपणे आटलं गेलं आहे. आता आपण मॅरिनेट करून ठेवलेली फुलगोबी यामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये लागणारे मसाले आपण आधीच घातलेले आहे, त्यामुळे यामध्ये वरतून घालायची काहीच गरज नाही. चवीनुसार मीठ घालणार आहोत.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटं छान वाफवून द्यायचं आहे. मस्त अशी फुलगोबी आपली तेलामध्ये वाफवली गेली आहे. तुम्हाला जर भाजी सुकी ठेवायची असेल तर तुम्ही अशीही भाजी ठेवू शकता. यामध्ये मी थोडीशी ग्रेव्ही करणार आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी घालत आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. कोथिंबीर घातलेली आहे. आता पाच मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. आपली भाजी ही छान शिजल्या गेली आहे. मस्त अशी ग्रेव्ही भाजीला आलेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशी मस्त भाजीला ग्रेव्ही आलेली आहे. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होणारी फुलगोबीची भाजी आहे. ही भाजी सर्वांना नक्की आवडेल ही माझी खात्री आहे. अशा पद्धतीने तुम्ही फुलगोबीची भाजी बनवून बघा. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.